फक्त हा एकच फॉर्म्युला वापरला तरी सुद्धा तुमच्या ब्लाऊजचे जे मुंड्यामध्ये घोळ येतोय ना, ती समस्या कायमची दूर होणार आहे. मैत्रिणींनो, मुंड्याविषयीचे बरेचसे आपले व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेले आहेत, परंतु बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्यांनी मला कमेंट्स केली होती की मुंढ्याचं सूत्र जे आहे ते व्यवस्थित सांगा असं. तर त्याच्यामुळे आपला आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की मुंढ्याचा फॉर्म्युला कशा पद्धतीने काढायचा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या युट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, तर चला सुरुवात करणार आहोत की मुंड्याचा फॉर्म्युला कोणत्या पद्धतीचा असणार आहे. बघा, तसं बघायला गेलं तर ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते अगदी आपण 28 छातीपासून ते 48 ते 50 छातीपर्यंतचा आपण घेऊ शकतोय, बरोबर. अशा स्वरूपाचे आपले ब्लाऊजचे मेजरमेंट्स असतात. परंतु आपण काय करतो ना, चार्टचा वापर करायचा विचार करतो, म्हणजे रेडीमेड आपल्याला चार्ट कुठे मिळतील हा विषय मी कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. शोल्डरसाठी सुद्धा तुम्हाला ह्याच गोष्टी यूज करायच्या आहेत. तर बघा, रेडीमेड चार्टचा आपण जो विचार करत असतो की अशा अशा चेस्टला एवढं एवढं आपण मुंडा घेऊ शकतो एवढ्या एवढ्या अंतराचा, तर ते बिलकुल पूर्णपणे चूक असणार आहे. तर मुंडा कसा काढायचा आहे, त्याचा फॉर्म्युला काय आहे ते मी तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. तर बघा, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, चेस्ट घेणार आहोत, म्हणजे छाती. छातीचं जे काही माप आलेलं असेल, ओके, छातीचं जे काही माप आलेलं असेल ते घेणार आहोत. माप कसे घ्यायचे आहेत याचा पण व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर अजून तो चेक नसेल केलेला तर चेक करून घ्यायचा आहे. 2 दिवसापूर्वीच आपण मेजरमेंट, आपलं बॉडीवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आहे हा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर आता इथे सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत फुल बस्ट, म्हणजे जो आपला छातीचा उभार असतो ना तिथलं मेजरमेंट आपण इथे घेणार आहोत, बरोबर. तर आता इथे समजा 34 इंच चेस्ट आहे, 34 भागिले 6 आपल्याला करायचे असतात, बरोबर. 34 भागिले 6 आपण घेणार आहोत आणि याच्यामध्ये जे काही उत्तर येणार आहे, आता हे सर्व काही मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवलेलं आहे बघा, कसं भागाकार कसा करायचा आहे तो, ठीक आहे. म्हणजे आपल्याला छातीचा 6वा भाग काढायचा असतो आणि मग त्याच्यामध्ये जे काही उत्तर येणार आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे असतात. हा असतो आपला मुंड्याचा फॉर्म्युला, बेस्ट फॉर्म्युला, ठीक आहे. पण हा फॉर्म्युला आपण कुठपर्यंत मोजू शकतोय, कुठपर्यंत घेऊ शकतोय, तर 28 ते 38 इंचापर्यंत आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतोय, बरोबर. त्याच्या पुढच्या चेस्टसाठी आपल्याला काय करायचं आहे, जी काय म्हणजे हेवी चेस्टसाठी, बऱ्याचशा महिलांना हेवी चेस्टलाच प्रॉब्लेम येतो की त्याच्यामध्येच आर्महोलचा प्रॉब्लेम हा येत असतो, बरोबर. तर बघा काय करायचं आहे आपल्याला, समजा तुमची 40 इंच चेस्ट असेल किंवा 42 इंच चेस्ट असेल, ठीक आहे, 42 पकडूयात आपण. 42 इंच जर चेस्ट असेल तर 42 भागिले 6 असं गणित करायचं आहे आपल्याला. जे काय उत्तर येणार आहे ना ते जेवढं आहे तेवढंच घ्यायचं आहे. याच्यामधून आपल्याला प्लस मायनस काहीही करायचं नाहीये. जर आपण प्लस केलं म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितलं 34 इंच साईजला 34 भागिले 6 करायचे आहे, जे उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे आहे. सेम तसंच जर का आपण हेवी साईजला करायला गेलो तर काय होतं माहिती का, मुंढा जो आहे ना तो जास्ती खाली येऊन जातो आणि उंची कमी होऊन जाते. मग इथला जो पार्ट आहे, जो फिटिंगचा पार्ट आहे ना तो कमी होऊन जातो. आपल्याला फिटिंगचा पार्ट पण व्यवस्थित यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपला जो मुंडा आहे ना तो पण परफेक्ट यायला पाहिजे, त्याच्यामध्ये घोळ पण नाही आला पाहिजे आणि तो टाईट पण नाही व्हायला पाहिजे. मैत्रिणींनो, हा जो फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला आहे तो फॉर्म्युला तुम्ही नक्की ट्राय करायचा आहे. या फॉर्म्युल्यामुळे तुमचा जो काही मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतोय, जी काही समस्या येते ना मुंड्यामध्ये, ती कायमची दूर होणार आहे, बरोबर. तर आणि अजून एक गोष्ट मैत्रिणींनो, 100 डेज चॅलेंज मी स्वीकारलेला आहे आपल्या चॅनलसाठी. तर त्याच्या ऑलरेडी 6 व्हिडिओज अपलोड झालेले आहेत. जर तुम्ही अजूनही बघितले नसेल तर नक्की तुम्ही जॉईन करू शकताय. रोज रात्री 9 वाजता आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतो. त्याची प्लेलिस्ट पण मी तयार केलेली आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते जास्त कुठे इतर ठिकाणी शोधायची गरज नाही पडणार. तर त्याच्यामुळे म्हणजे तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप एका खाली एक आपले व्हिडिओ जे आहे ते मिळणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही प्लेलिस्ट पण चेक करू शकता. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे? अगदी छोटासा व्हिडिओ होता परंतु माहिती खूप छान होती. तर नक्की तुम्ही व्हिडिओ जर योग्य चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.